नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या आरोग्य सेवक भरतीचा आज पेपर जो काही झालेला आहे, तर त्या पेपरमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तर हे व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, उत्क्रांतीवाद हा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? तर ऑप्शन क्रमांक दोन चार्ल्स डार्विन यांनी उत्क्रांतीवाद हा सिद्धांत मांडला. प्रश्न क्रमांक दुसरा, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सोलापूर या जिल्ह्यामध्ये उजनी हे धरण आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, दगडफूल ही वनस्पती पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये मोडते? तर ऑप्शन पहा, सायकोलॉजी, फेकॉलॉजी, लायकेन आणि परजीवी. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन लायकेन या प्रकारामध्ये दगडफूल ही वनस्पती मोडते. प्रश्न क्रमांक चौथा, भिंगाचा भिंगांक हा कशामध्ये मोजला जातो? तर ऑप्शन पहा, केल्विन, डोयक्टर, अँपियर आणि यापैकी नाही. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन डोयक्टरमध्ये भिंगाचा भिंगांक मोजला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा, एम सी बीचे फुल फॉर्म काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, मिनिचर सर्किट ब्रेकर हे एम सी बीचे फुल फॉर्म आहे. प्रश्न क्रमांक सहावा, ताकामध्ये कोणते जीवाणू असतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन ताकामध्ये लॅक्टोबॅसिलस हे जीवाणू असतात. प्रश्न क्रमांक सातवा, प्रथिने तयार करण्यासाठी किती अमिनो आम्लाची आवश्यकता असते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन वीस अमिनो आम्लाची आवश्यकता ही प्रथिने तयार करण्यासाठी लागते किंवा असते. प्रश्न क्रमांक आठवा, रायबोझोम हे खालीलपैकी कशापासून बनतात? तर ऑप्शन क्रमांक दोन आर एन ए पासून रायबोझोम बनतात. प्रश्न क्रमांक नऊ पहा, मूलद्रव्याची संकल्पना ही सर्वात प्रथम कोणी मांडली? तर ऑप्शन क्रमांक एक रॉबर्ट बॉईल यांनी मूलद्रव्याची संकल्पना ही सर्वात प्रथम मांडली.
प्रश्न क्रमांक दहावा, राजस्थान रॉयल्स आर आर या टीमचा कर्णधार खालीलपैकी कोण होता? तर ऑप्शन क्रमांक दोन संजू सॅमसन हा राजस्थान रॉयल्स या टीमचा कर्णधार होता. प्रश्न क्रमांक अकरा, भारतातील पहिली जनगणना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन सन अठराशे बहात्तरमध्ये भारतातील पहिली जनगणना झाली. प्रश्न क्रमांक बारा, समुद्राच्या पाण्यामध्ये कशाचे प्रमाण हे सर्वात जास्त असते? तर ऑप्शन क्रमांक तीन सोडियम क्लोराईड याचे प्रमाण हे समुद्राच्या पाण्यामध्ये सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक तेरा, रक्ताचे एकूण मुख्य गट किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार, रक्ताचे एकूण मुख्य गट हे एकूण चार आहेत. तर कोणकोणते आहेत बघा, A plus, B plus, O plus आणि ए बी प्लस हे रक्ताचे एकूण मुख्य गट आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, सर्वात कमी वारंवारता ही कोणत्या रंगाची असते? तर ऑप्शन क्रमांक तीन तांबड्या या रंगाची सर्वात कमी वारंवारता असते. प्रश्न क्रमांक पंधरा, प्रोबॅथिन तयार करणे हे कोणत्या जीवनसत्वाचा मुख्य कार्य आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन के या जीवनसत्वाचा प्रोबॅथिन तयार करणे हा मुख्य कार्य आहे. प्रश्न क्रमांक सोळा, लसीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक चार एडवर्ड जेन्नर यांना लसीकरणाचे जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सतरा, खालीलपैकी पंधराव्या गटातील अमेटल कोणतं आहे, म्हणजेच नॉन मेटल कोणतं आहे ते आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक नायट्रोजन हे पंधराव्या गटातील अमेटल आहे. प्रश्न क्रमांक अठरा, अल्केनचे सामान्य सूत्र पुढीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक C N H two N plus two हे अल्केनचे सामान्य सूत्र आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, लिगो म्हणजे काय? तर एल I जी ओचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक चार laser interferometer gravitational wave observatory हे लिगोचे फुल फॉर्म आहे.
प्रश्न क्रमांक वीस, पाण्याचे असंगत आचरण हे कोणत्या उपकरणाने मोजले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार होपचे उपकरण या उपकरणाने पाण्याचे असंगत आचरण हे मोजले जाते. प्रश्न क्रमांक एकवीस, दवबिंदू तापमान सापेक्ष आर्द्रता शंभर टक्के असल्यास कोणता बदल होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन दवबिंदू तापमान सापेक्ष आर्द्रता शंभर टक्के असल्यास तर ऑप्शन क्रमांक दोन पाऊस पडतो. तर पहा आजच्या पेपरामध्ये काय काय विचारण्यात आले होते. तर पहा मराठीमध्ये काय काय विचारण्यात आले होते. पॅसेजवर एक प्रश्न होता, शुद्ध वाक्यावर एक प्रश्न होता, वाक्यप्रकारावर एक प्रश्न होता, विरुद्धार्थी शब्दावर एक होता आणि पॅराजंबलवर एक होता. पुढे पहा इंग्लिशमध्ये काय काय विचारण्यात आले होते. स्पॉट the error हे एक विचारलं होतं, पॅराजंबलवर पॅराजंबलवर एक प्रश्न होता, अँटोनोमस याच्यावर एक होता आणि स्पेलिंगवर याच्यावर एक प्रश्न होता. तर पहा जी केमध्ये कोणकोणते विचारण्यात आले होते. तर पहा करंट लेटेस्ट दोन ते तीन महिन्यामधली चालू घडामोडीवर दोन तीन प्रश्न होते. ज्या जिल्ह्यामध्ये पेपर होता तर त्या जिल्ह्यावर दोन प्रश्न होते. भारत छोडोवर एक प्रश्न होता, संघटना स्थापनवर एक होता, सरोवर याच्यावर एक विचारला होता, समाजसुधारकावर एक विचारला होता आणि पंचायत राजवर दोन प्रश्न होते. पुढे पहा मॅथ रिझनिंगमध्ये कोणकोणते विचारण्यात आले होते. पहा सिटिंग अरेंजमेंट याच्यावर एक विचारला होता, सायलोजिम्स यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता, बॉडमास याच्यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता, वयतवारी यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता, नफा तोटावर प्रश्न विचारण्यात आला होता आणि भूमितीवर प्रश्न विचारण्यात आले होते. तर पहा प्राण्याचे वर्गीकरणवर दोन ते तीन प्रश्न होते, प्रथिने कार्बोदकेवर प्रश्न होता, भिंगेवर दोन प्रश्न होते, रासायनिक अभिक्रियेवर दोन प्रश्न होते, सोडियम ॲसिटेट रेणुसूत्रावर एक प्रश्न होता, आवर्त सारणीवर दोन ते तीन प्रश्न होते, सायंटिस्ट शोधवर प्रश्न होता आणि गुरुत्वाकर्षण उदाहरणेवर एक प्रश्न होता.